नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, आता गेली असे वाटते तेव्हा गुलाबी थंडीचे अचानक पुन्हा आगमन होते आणि यामुळे काय काय होते ते ऐका या सुंदर कवितेतून. गुलाबी थंडी पुन्हा आली. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. गेली गेली म्हणता म्हणता ती पुन्हा भेटीस आली आणि कपाटातली रजई तेव्हा पुन्हा बाहेर निघाली. पहाट तर विचारूच नका, सकाळही झोपेत हरवू लागली. गुलाबी थंडी स्वप्न गुलाबी छान सुंदर दाखवू लागली. आसमंत सारा सभोवताली दाट धुक्याने भरून गेला. सूर्य बिचारा लपला मागे, धुक्यासमोर त्या हरून गेला. गार हवा जशी जशी येऊन उगीच सतवू लागली, एकटाच मी ओढ प्रियेची तशी तशी मग वाढू लागली. जवळ मिठीत हवी हवीशी मला ती मग वाटू लागली. ती मात्र अजूनही तशीच उगीच माझ्यावर रागावलेली. जुनेच क्षण काही मनात आठवून मग मी साठवू लागलो. उबदार क्षणांच्या उबेत गुलाबी थंडीसोबत मी राहू लागलो. जुनेच क्षण काही मनात आठवून मग मी साठवू लागलो. उबदार क्षणांच्या उबेत गुलाबी थंडीसोबत मी राहू लागलो. थंडीसोबत मी राहू लागलो. मित्रांनो, अचानक आलेली गुलाबी थंडी एन्जॉय करताय ना? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.